मी हे दोन गटाचे पैसे काढून याला पैसे लावलेत. माझ्याजवळ आता काहीच नाही, फक्त गळ्यातलं मंगळसूत्र माझ्याजवळ काही सुद्धा उरलं नाही आता लावायला. 17 रुपयाला एक काडी आणून मी रोप लावलेलं आहे, 2500 रोप आहे माझं हे. पैसा प्यारा की माझा जीव प्यारा हे सरकारला कळालं पाहिजे. याला लेकराच्या पाठीवर हात झोपल्यासारखा मी हे
हिंगोलीमध्ये काल सायंकाळी अचानक वादळी वारे आणि पावसाला सुरुवात झाली आणि याचा सर्वाधिक फटका हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील बागायतदार शेतकऱ्यांना बसलेला आहे. आपण जर पाहिलं तर मी गिरगावच्या एका शिवारामध्ये आहे आणि या शेतकऱ्यांच्या केळीच्या बागेची काय अवस्था झाली होती आहे ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी एक महिला शेतकरी आहे. कालपासनं पाऊस येऊन गेला, मात्र या महिलेच्या डोळ्यातले अश्रू या ठिकाणी थांबता थांबेनात. शीलाताई नादरे नावाची ही महिला आहे. कालपासनं जेवण केलं नाही, त्याचं कारण काय आहे? मावशी, या केळीच्या झाडाजवळ जो बसली, काय कारण आहे?
माझा हे मग लेकरासारखं झोपलं याला, मला याचं दुःख आहे. 2,500 मळा आहे, याच्यासाठी मी याचे गटाचे पैसे काढू काढू मी याला झोपलं. आज माझ्याजवळ एवढा माझा देवाने नुकसान केली माझी, ह्याची आता भरपाई कशी करायची मला काही सुधरत नाही, समजत नाही. काल परवा बागवान येऊन गेला एक, त्यानं 5 लाखाला मळा मागितला होता. आम्ही म्हणलं 5.5, ते म्हणलं आई मी आणखीन 2 दिवसाला येतो, तिक्यामध्ये देण्यासाठी राहिलं. मात्र देवाची धाड आली, देवाने याच्यावर धाड घातली. माझ्याजवळ आता एक 5 पैसा नाही. मी हे 2 गटाचे पैसे काढून याला पैसे लावलेत. माझ्याजवळ आता काहीच नाही, फक्त गळ्यातलं मंगळसूत्र माझ्याजवळ काही सुद्धा उरलं नाही आता लावायला. मी रोपाचं बेनं 17 रुपयाला एक काडी आणून मी रोप लावलेलं आहे, 2500 रोप आहे माझं हे. याची सरकारनं नुकसान मला द्या पाहिजेत. सरकारनं जर नुकसान हे नाही दिली तर मी माझ्या झंपरात चिठ्ठी लिहून ठेवते आणि या बागामध्ये मी आत्महत्या करून लांब सडक पडणार आहे. मला हे द्याच पाहिजेत. पैसा प्यारा की माझा जीव प्यारा हे सरकारला कळालं पाहिजे. माझं म्हणणं असं आहे. हां,
काल पाऊस उघडला तेव्हापासून तू या केळीच्या बागेत आहे, जेवण केलेलं नाही आहे,
मी काही सुद्धा खाल्लं नाही. मला आता उभं राहायची सुद्धा ताकद नाही, मला चक्रा यायल्यात, मला जेवणाची काही सुद्धा पडली नाही. मी याला लेकराच्या पाठीवर हात झोपल्यासारखा मी हे झोपला. आज महिन्या 15 दिवसापासून माझं बन जाणारं आज चक झोपी गेलं, एक झाड सुद्धा अंगी लागलं नाही. याची मला फार ही आहे. हां, हे काहीतरी सरकारने याची मी काळजी घेतली तर बरं, नाही तर मी काही आता तुमची नाही सरकारला सांगते की तुम्हाला पैसा प्यारा आहे की जीव प्यारा आहे, असं सरकारला मला मागणी करायची.
या महिला शेतकऱ्याची समजूत काढण्यासाठी या ठिकाणी मंडळ अधिकारी आलेले आहेत. ताई, मला सांगा, ही महिला सकाळपासून जेवण केलेलं नाही आहे, कालपासून शेतामध्ये थांबलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहणी केली, किती नुकसान झाले, तुम्ही शेतकऱ्यांना काय आश्वासन द्याल?
आमच्याकडून शेतकऱ्यांच्या शेतांची पाहणी चालूच आहे. 7 ते 8 शेतकरी आम्ही सकाळपासून पाहिलेला आहे. आता जेवढे शेतकरी पाहणं होतील ते आमचा फायनल आकडा होईल. आतापर्यंत फायनल आकडा झालेला नाही आमचा. 7 ते 8 शेतकऱ्यांची आतापर्यंत पाहणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान आहे.
ही शिलाताई नादरे नावाची जी महिला शेतकरी आहे तिचं जे नुकसान झालंय तर ती या ठिकाणी सकाळपासून डोळ्यामधले अश्रू थांबत नाही आहेत, जेवण केलेलं नाही आहे. तिला तुम्ही काय बोललात का? शासनाकडून तिला काही आदेश, काही सूचना दिल्यात का?
शासनामार्फत आम्ही त्यांना हेच सांगणार की आमच्याकडून होईल तेवढी मदत आम्ही त्यांची करणार आहे.
सकाळपासून मंडळ अधिकारी आलेले आहेत, या सगळ्या शेताची पाहणी करतायत. मात्र ही जी महिला आहे आपण जर पाहिलं तर केळीच्या झाडाजवळ बसलेली आहे. अत्यंत बोलकी प्रतिक्रिया आहे. माझ्याकडं मंगळसूत्र सोडून काहीही शिल्लक राहिलेलं नाही आहे. एका काही मिनिटामध्ये होत्याचं नव्हतं झालं आणि आता सरकारनं आम्हाला जर मदत दिली नाही तर याच बागेमध्ये मी माझा प्राण देईल अशी जी आहे ती उद्विग्न प्रतिक्रिया या महिला शेतकऱ्यांनी दिलेली आहे. सरकारनं आता या सगळ्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करावे आणि उशीर न करता या शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी जी मागणी आहे ती या भागातील शेतकरी आणि ही महिला शेतकरी शिलाताई नादरे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.